ज्यामध्ये तब्बल तुम्ही बारा गाड्या रिकवर केलेल्या आहेत काय मोडच असायची आरोपीची आणि कशा प्रकारचा पंतनगर पोलीस ठाण्यामध्ये एक दहा तारखेला एका इस्माने तक्रार दिली की त्यांची मोटर स्कूटर चोरीला गेलेली आहे त्या अनुषंगाने तो गुन्हा दाखल करण्यात आला गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही सदर ठिकाणी सी सी टी व्ही फुटेज आहे किंवा दुसरी काय सोर्सकडून माहिती मिळते का हे पाहिली सी सी टी व्हीच्या आधारे आम्ही त्याला सस्पेक्ट म्हणून पहिल्यांदा त्याचा इतर सोर्सतर्फे माहिती काढली कोण आहे काय त्याच्यानंतर तो कळाला कळव्याला आहे तर कळव्याला आमची पोलीस टीम जाऊन तिथे त्या इस्माच्या राहत्या ठिकाणी आणि आजूबाजूला ट्रॅप लावला तिथे आणि त्या इस्माला ताब्यात घेण्यात आलं त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला अरेस्ट केलं त्यावेळी त्यांनी कबूल केलं की त्यांनी ती गाडी चोरलेली होती तर त्याची मोडस ऑपरेंडी अशी आहे की तो वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतो दादर मुलुंड पंतनगर घाटकोपर ह्या या, या परिसरामध्ये गाडी कोणी पार्क केलेली आहे आणि त्याला चावी लावून कोण गेलं पटकन कोण तर दुकानात जातो किंवा टॉयलेटला जातो कोण विसरून जातं चाव्या तर अशा गाडी तो पाहतो आणि तो लगेच घेऊन जात असतो आता त्या गाड्या घेऊन गेल्यानंतर तो इतर लोकांकडून ते नावं बदल किंवा त्याच्यामध्ये नंबर प्लेट वगैरे बदलून असं तो विकत असतो पण ह्या गाड्या त्यांनी विकलेल्या नव्हत्या त्यांनी एका ठिकाणी ठेवलेल्या होत्या त्या आम्ही त्याच्याकडून ह्या बारा गाड्या हस्तगत केलेल्या आहेत आणि त्या बारा गाड्या कुठून चोरीला गेलेत त्या नंबर प्लेटवरून आम्ही माहिती काढली असता सदरच्या गाड्या ह्या विविध पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर असल्याने त्या ठिकाणाहून चोरी झाल्याचे निष्पन्न झाले त्या अनुषंगाने आम्ही अशा ह्या बारा गाड्या हस्तगत केलेल्या आहेत सदरच्या आरोपीकडून सर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात दुचाकी चोरी होतात पण मात्र एक पॅटर्न दिसतो की सगळ्या स्कूटी चोरीला गेलेल्या दिसून येत आहेत असं काही हे होतं का त्याचे स्कूटी चोरायचा वगैरे स्कूटी चोरायचं वगैरे असं काय मोडच ऑपरंटी नाही आहे त्याचा तर दिसेल ज्या चावी लावलेली गाडी दिसत असेल तो घेऊन जायचा एकूण मुंबईमधल्या ह्या चोऱ्या पाहता लोकांनी किती काळजी घेणं गरजेचं आहे कारण गाड्या अशा अनेक ठिकाणी निर्जन स्थळी पार्क केलेल्या असतात तिथून चोर येण्याचं प्रमाण मोठं असतं निर्जन स्थळाचा प्रश्न नाही आहे ह्या रहदारीच्या रस्त्यावरून सुद्धा गेलेल्या आहेत पब्लिकला असंच अवेअरनेस म्हणून सांगायची अशी पोलिसांकडून आव्हानं ना आहे की आपण कोणतीही गाडी असो टू व्हीलरच नाही आहे गाडीला चावी लावून कोणतंही बारीक जरी काम असेल तर ते जाऊ नये कारण अशी लोक फिरतीवरतीच असतात चावी दिसली की ती गाडी तशी घेऊन जातात त्याच्या मागे तुम्ही पाठलाग पण करू शकत नाही आणि कायनेटिकचा उद्देश किंवा चोरण्याचा उद्देश असा असेल की कायनेटिक गाडी लगेच स्टार्ट लगेच होते त्यामुळे अशा गाड्या तो घेऊन जात असेल काय गाड्या त्यांनी अगोदर चोरी करून नाही इंडिव्हिज्युअली स्वतः चोरी करत होता याच्यात काही टोळी वगैरे नाही आहे स्वतः गाड्या चोरलेल्या आहेत त्यांनी आणि हा पुढे तो इतर लोकांना देणार होता परंतु त्यांनी हे साठवणूक करून ठेवलेल्या होत्या बारा गाड्या ते आम्ही एका ठिकाणाहून घेऊन आलेलो आहे त्यांनी सांगितलं त्याच्यावर किती गुन्हा दाखल झाला याचा रेकॉर्ड नाही आहे पंतनगरलाच आता हा पोलिस आता हा बारा गुन्हा ह्याच्यामध्ये आम्ही हस्तगत केलेत इथून पुढे त्याचं रेकॉर्ड ते बारा गुन्ह्याचं होईल